पूर्वेकडील आपल्या बाहेर आहे. ही नवी कोरी नगरपालिकेची बदलापूर कुळगाव बदलापूर नगरपालिकेची इमारत आहे, जिचं काम अजूनही सुरू आहे आणि ही प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन येत्या पंधरा ऑगस्टला होणार असल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. काल अशा बातम्या ज्या आहेत त्या कुठेतरी प्रसारमाध्यमांवर झळकत आहेत. पंधरा ऑगस्टला या प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार असल्याच्या ज्या बातम्या आहेत त्या प्रसारित केल्या जात आहेत. मात्र या उद्घाटनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून विरोध दर्शवला जातोय. हा विरोध का आहे, यामागची पार्श्वभूमी काय आहे आणि या सगळ्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला का विरोध दर्शवला जातोय, या संदर्भात आपण हे लाईव्ह प्रक्षेपित करत आहोत. अपुऱ्या कामांचं उद्घाटन आपल्या देशात नवं नाहीये. अगदी अयोध्येचं मंदिर असू देत, रामलल्लाचं मंदिर असू देत किंवा मग कुळगाव आपल्या बदलापूरचे रेल्वे स्थानक असू देत, होम प्लॅटफॉर्म असू देत, या अपुऱ्या कामांचं उद्घाटन करत असताना जो त्रास सर्वसामान्य नागरिकांना नंतर सहन करावा लागत आहे तो सगळ्यांना माहीत आहे. आणि आता मग कुळगाव बदलापूर नगरपालिकेची ही प्रशासकीय इमारत जिथं काम अद्याप सुरू आहे त्या इमारतीचं बा बांधकाम पंधरा ऑगस्ट रोजी पूर्ण होणार असल्याचा दावा केला जातोय. मात्र हे काम आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तुम्हीच ठरवा बदलापूरकरांनो की हे काम पंधरा दिवसात पूर्ण होईल का, आणि याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून जो विरोध केला जातोय आपण त्यांच्याकडून विचारूया. सर, नक्की का विरोध केला जातोय आणि ह्या कामांबद्दल काय सांगाल?
प्रशासकीय इमारतीचं काम अर्धवट असताना त्याचं उद्घाटन का करता? आत्ता मी ज्या कॉन्ट्रॅक्टर त्यांना विचारलं ते म्हणजे फक्त ग्राउंड फ्लोअर सोडून वरचे तीन मजले फक्त करणार आहोत आणि वरचे तीन मजले आम्ही दोन महिन्यानंतर पूर्ण करणार आहोत. म्हणजे याचा अर्थ ही पूर्ण इमारत पूर्ण झालेली नाही आहे. हिला फायर ब्रिगेडची एन ओ सी नाही आहे, हिला नगरपालिकेचे कम्प्लेशन सर्टिफिकेट नाही आहे आणि सर्व कामं अर्धवट असताना उद्घाटनाची घाई का? हा महत्त्वाचा आमचा मुद्दा आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विरोध करत आहे. आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण या याचा सर्व अहवाल मागून घ्या इमारतीचा. इमारत पूर्ण झालेली काय, फायर ब्रिगेडचं एन ओ सी आहे का? आणि आत्ता नगरपालिकेमध्ये फंडच नाही आहेत खड्डे भरण्यासाठी, फक्त बावीस लाख रुपये शिल्लक आहेत आणि त्या बावीस लाखावर ही इमारत पूर्ण उद्घाटनाचा खर्च करणार आहे का? मुख्यमंत्र्यांचा खर्च किती असतो हे आपल्याला माहिती आहे सर्व. मी हा घाट का घालला बाबा या महायुतीने? ही एवढी घाई का? अजून निवडणुका डिक्लेअर झालेल्या नाहीत. निवडणुका डिक्लेअर होण्यापासून दोन तीन महिने आहेत, मग त्याच्यामध्ये पूर्ण करा, नंतर तुम्ही उद्घाटन करा, हीच आमची शाख आहे. आणि जर मुद्दा मुख्यमंत्री आले तर आम्ही त्यांचा निश्चित निषेध करू, त्यांना काळे झेंडे दाखवू. आणि जर इमारत पूर्ण करून तर आल्यानंतर पहिला हार आमचा राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस पक्षाचा त्यांना असेल.
इमारतीचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर उद्घाटन जे होणार आहे त्याला आमचा विरोध नाहीये. ते उद्घाटन झाल्यानंतर आम्ही स्वतः मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी हार पुष्प घालून स्वागत करू, अशा प्रकारचं विधान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस कालिदास देशमुख यांनी व्यक्त केलेलं आहे. नेहमी नागरी सुविधांच्या बाबत आक्रमक भूमिकेत असणारे अविनाश देशमुख या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
सर, ह्या ज्या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जो विरोध दर्शवत आहे, नक्की यामागची पार्श्वभूमी बदलापूरकरांना काय सांगा?
नाही, आम्ही काय म्हणतो का, राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नेहमी विकासाच्या बाजूने बोलणारा पक्ष आहे. परंतु जिथं जिथं या मा विकास म्हणजे हे काय करतात की या एन डी एच्या सरकारला आणि महायुतीच्या सरकारला फक्त श्रेय घेण्याचं काम निवडणुका सामोरे डोळ्यासमोर ठेवण्याचं काम चालू आहे. मी बंधूंनो, बदलापूरवासियांना तुम्हाला माझं आव्हान आहे कळकळीचं, जिथं मी उभा आहे ही बदलापूर शहराची होणारी नगरपालिकेची वास्तू आहे. जिथं मी उभा आहे त्या वरती जवळपास डोम आहे, एक प्रकारे टेरेस आहे वरती, तिथून सध्या पाणी लिकेज होत आहे. हे प्रशासकीय इमारतीचं काम बघा की सध्या जिथं मी उभा आहे तिथं माझ्या डोक्यावरती काम पाणी पडते, सगळ्या सहकार्यावरती पाणी लिकेज आहेत. आणि पंधरा तारखेला हे लोक बोलतात आपल्याला उद्घाटन करायचं आहे. आजची तारीख आहे एक आणि चौ पंधरा तारखे सोडून द्या, येणाऱ्या तेरा दिवसात तुम्ही अख्ख्या नगरपालिकेचं तुम्हाला कंप्लेशन सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल का? या बिल्डिंगमधलं बिल्डिंगचं नाही आहे. एन ओ सी कुठल्या कुठल्या डिपार्टमेंट ते तुम्हाला मिळेल काय? अशा प्रकारचा अपूर्णता गेलेल्या इमारतीचा उद्घाटनाचा घाट सी एमच्या माध्यमातून जिथं होत असेल आणि श्रेय लाटण्याचं काम होत असेल तर बदलापूरची जनता एवढी खुडी नाही आहे की ते प्रशासकीय यंत्रणेला कुठंतरी म्हणजे त्यांच्या त्यांना बळी पडेल अशा प्रकारे आम्ही होऊ देणार नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा रस्त्यावरती उतरून सी एमला आम्ही त्या गोष्टीचा विरोध करू आणि सी एम साहेब जर पूर्ण जा या बिल्डिंग बांधकाम झाल्यानंतर येत असतील येत असतील तर त्यांचं स्वागत आम्ही करू नक्की.
आपण आतमध्ये जाणार आहोत, आतमध्ये हे काम बघणार आहोत.
हां चालू
साधारण किती आहे ग्राउंड फ्लोअरवरचं?
हां हां
या ठिकाणी तळमजल्यावर सुरू असलेलं काम आपण दाखवतोय. तळमजल्यावरील बरंचसं काम म्हणजे जवळपास या सगळ्या तळमजल्यावरील जे बांधकामं सुरू आहेत यातली साठ ते सत्तर टक्के काम जे आहे ते अजून व्हायचे बाकी आहे आणि तेरा दिवसांचा अवधी आहे. या तेरा दिवसात ही हे सगळा हा जो भाग आहे त्याचं काम करणं म्हणजे पूर्ण होणं अपेक्षित आहे. त्यानंतरच पंधरा ऑगस्ट रोजी या ठिकाणचं उद्घाटन अपेक्षित आहे. असं असताना आपण बघतोय या ठिकाणी बरीच बरंचसं काम जे आहे ते अद्यापही व्हायचं बाकी आहे.
हो चालेल, मला बोलून घेतो. या ना हेमंतजी, द्या ना. ठीक आहे, या आता इकडे या.
आपण या ठिकाणी बघतोय अजूनही हे तळमजल्यावरील हे एकच जे कार्यालय आहे ते अद्याप सुरू करण्यात आलेलं आहे.
या हेमंतजी या.
बाकी आपण जर बाजूनं बघत असू या ठिकाणी
इकडे
या ठिकाणी अद्यापही बाजूच्या सगळ्या भागातलं जे बांधकाम आहे ते अद्यापही बाकी आहे. सर,
या.
या ठिकाणी आपण बघतोय संपूर्ण काम होणं अद्याप बाकी आहे. या इमारतीला संरक्षक कठडे नाही आहेत, या इमारतीला संरक्षक रेलिंग बसवण्यात आलेले नाही आहेत. जसं या संपूर्ण इमारतीची पाहणी करण्यात आली आहे त्याप्रमाणे साठ टक्के फक्त इमारतीचं काम झालेलं आहे, चाळीस टक्के अद्याप काम बाकी आहे. आणि असं असतानाही उद्घाटनाचा घाट का घातला जातोय असा प्रश्न राष्ट्रवादीकडून विचारला जात आहे.
कुठल्याही प्रकारची सुशोभित
सर, नागरिकांच्या मूलभूत प्रश्न अजूनही बाकी आहेत. बदलापुरात रस्त्यावरील खड्डे, पाण्याची समस्या, विजेची समस्या डोकं वर काढून आहे. कालच आपण पाहिलेलं आहे रेल्वेची समस्या, जी महिनाभरात दोनदा रेल्वेची समस्या झालेली आहे मालगाडी अडकून पडल्यामुळे. पर्यायी वाहतुकीची मागणी बदलापूरकर अनेक वर्ष करतात. या सगळ्या मागणीला कुठेतरी मागे लोटलं जात आहे आणि प्राधान्य वेगळ्या कामांना दिलं जात आहे. तर नक्की नागरी सुविधांना प्राधान्य दिलं गेलं पाहिजे असं नाही का वाटत?
नाही, हे सगळं सामान्य माणसाला वाटते हो. जो सकाळी आपला डबा घेऊन जातो ट्रेनला, सगळे रात्री घरी येतो, त्याला पण वाटते. पण त्या चाकरमान्याकडं, सामान्य माणसाकडं जो टॅक्स भरतो त्या सगळ्या गोष्टीकडं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आज बघा, आपण या वास्तूमध्ये उभे आहोत. वास्तूचा मेन प्रश्न इथं आहे का जवळपास अपूर्ण काम झालेलं आहे. माझं तुमच्या माध्यमातून या प्रशासनाला मला प्रश्न आहे की जेव्हा हे नागरिक म्हणजे प्रशासकीय इमारत जी आहे ना, ही लोकांसाठी बांधलेली आहे. हे फक्त अधिकारी इथं बसणार नाही आहेत. माझा टॅक्स भरणारा जो सामान्य माणूस तो इथे येणार, म्हातारा कुतारा येणार आहे. या सगळ्या गोष्टी इथं होणार आहे, गर्दी इथं होणार आहे. परंतु जर तुम्हाला तिथं सेवा नसतील, जर तुम्हाला तिथं सुरक्षा नसतील, तर पंधरा ऑगस्टला तुम्हाला या बिल्डिंगचं उद्घाटन करायचा घाट का घातलेला आहे? तुमच्या माध्यमातून जवळपास संपूर्ण बदलापूर बघत असेल की आज परिस्थिती बघा, तुम्हाला सगळं माहीत आहे. कुठलंच काम इथं पूर्ण नाही झालं. जिकडे तिकडे तुमचं म्हणजे अर्धवट झालेलं सगळं पडलेलं आहे. इथं सेलिंगचं नाही आहे, इलेक्ट्रिशियनचं नाही आहे, कुठे ए सीचं कनेक्शन नाही आहेत, फरंच्या बांधलेल्या आहेत, कुठेतरी ट्रॅक्टर तिथं पडलेलं आहेत, कंपाऊंड वॉल समोरचे प्रदर्शन ते झाले, गेट नाही आहे तिथं. आम्ही आठव्या सातव्या आठव्या मजल्यापर्यंत गेलो आहोत, तिथं काहीच काम झाले नाही आहे. प्रशासकीय कॅबिन लावलेले आहेत, तिथं प्लायवूड निघले आहेत, दरवाजे निघालेले आहेत. हे असंच काम नाही. कुठं कुठं मी बघितलेलं, आता मी सांग सांगू शकत नाही आहेत. दारूच्या बाटल्या पडलेल्या होत्या, ते आम्ही स्वतः उचललेल्या आहेत. हा आम्ही तुम्हाला कॅमेऱ्यासमोर दाखवणार, कारण मी बदलापूरकर आहे, मला बदलापूरचं नाव खराब नाही करायचं आहे. मी एवढं सगळं असं इथं वॉचमन नाही आहे कुठं, तर एक एवढी मोठी बिल्डिंग, एक वॉचमन नाही आहे इथं. ठेवा ना सुरक्षा. आणि सगळ्या बिल्डिंग तुम्हाला एवढं मोठं डोम जे वरतं आहे ते खाली लिकेज मारतोय. मग हे काय होणार आहे? तुम आमचे जे वरिष्ठ जे आहेत, आमचे हेमंत रुमणे साहेब, ते बोलले की घाईघाईचं काम तुम्ही करत असाल तर तुम्हाला तिथं क्वालिटी मिळणार नाही आहे, आणि क्वालिटी मिळणार नाही तर सुरक्षा तिथं मिळणार नाही आहे. ह्या गोष्टी आम्ही तुमच्या माध्यमातून, आपल्या बदलापूरच्या माध्यमातून या ब बदलापूरकरांच्या समोर मांडलेल्या आहेत. आणि येणाऱ्या काही गोष्टीमध्ये बदलापूरकर निर्णय घेतील की अविनाश देशमुख माध्यमातून आम्ही जे नेहमी रस्त्यावरती उतरतो, माझे सहकारी जे रस्त्यावर उतरतात ते ते योग्य आहेत की अयोग्य आहेत. कारण की आम्ही नेहमी लोकांचे प्रश्न मांडतो, आम्ही आमचे वैयक्तिक प्रश्नासाठी कधीच रस्त्यावर येत नाही. आणि कायम जर माझे मारुतीराव गायकवाड जे आलेले आहेत ना, त्यांनी विनंती आहे, तुमच्या नगरपालिका तिजोरीमध्ये बावीस कोटी आहेत, बावीस लाख, साडे बावीस लाख,
बावीस लाख रुपये, साडे बावीस लाख रुपये आहेत. मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की कुठल्या कामांसाठी आम्ही हे पैसे वापरायचे, कुठल्या खड्ड्यांसाठी वापरायचे, पैसे पुरणारे नाही आहेत. साडे बावीस लाख फक्त पालिकेच्या तिजोरीत आहेत.
लाजीरवाणी गोष्ट आहे, अक्षरशः लाजीरवाणी गोष्टी आहे. साडे बा बावीस लाख रुपये जर तुमच्या बोलण्यामुळे तथ्य असेलच तर बाकीचा पैसा गेला कुठं? एवढ्या मोठ्या टॅक्सच्या माध्यमातून जर पालिकेकडे पैसा जमा होतो तर हे पालिकेला लुटणं चालू आहे. आम्ही नेहमी सांगतोय की पालिका म्हणजे हे एक प्रकारचं ओरबडण्याचं साधन झालेलं आहे. आज रस्त्यावरती खड्डे भरायला तुम्हाला पैसे नाही आहेत. सामान्य मी बघतो तिकडं डीमार्ट जे आहे रस्त्यावरती, इकडे सामान्य लोकांनी तिथले ग्रामस्थांनी खड्डे बुजले आहेत. म्हणजे पैसे खावे तुम्ही आणि काम करावं आम्ही, हे कोणी सांगितलं? एका इकडे तुमचं सरकार बोलते खाऊंगा नाही खाणे बी नाही दूंगा, आता खातात पण आणि खाऊ पण घालतात सगळ्यांना. असं नाही चालणार. राष्ट्रवादी काँग्रेस या छोट्या छोट्या गोष्टी नाही आहेत. ह्या येणाऱ्या बदलापूरचं हे मोठं बिल्डिंग आहे, वैभव आहे बदलापूरचं प्रशासकीय इमारत, आणि तीच जर अशा कंडिशनला येत असेल तर त्या अशा बिल्डिंगची अवस्था ही अंबरनाथ नगरपालिकेची झाली होती काही वर्षापूर्वी, तशीच होईल. म्हणून मी तुमच्या माध्यमातून विनंती करतो की या अशा अर्धवट झालेल्या बिल्डिंगला जर सी एम साहेब येत असेल तर आमचं त्यांना कळकळीचं विनंती आहे की साहेब पूर्ण झाल्यानंतर तुम्ही या, आम्ही तुमचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जे सी बीनं फुलं उधळू तुमच्यावरती. आम्ही भेदभाव करणार नाही आहे, विकासाला साथ देणार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. परंतु तुम्ही जर अर्धवट या बिल्डिंगच्या उतरण्यात येत असाल तर मग आम्ही तुम्हाला रस्त्यावरती थांबवणार आहे. रोष पक आमचा तुम्हाला मिळणार आहे.
त्या निमंत्रण पत्रिकेत उद्घाटनाला बाळामामा सुद्धा हजर राहणार आहेत असं त्यांचं नाव आहे, तर बाळामामा या उद्घाटनाला हजर राहतील का?
आता तुमच्या माध्यमातून बाळामामा सगळे बघतील मीडियाच्या माध्यमातून, मी त्यांचे वैयक्तिक कॉन्टॅक्ट, मी इथले जे फोटोज आहेत ते पाडतील आणि ते प्रशासनाशी बोलतील. मला त्यांच्यावरती विश्वास आहे की ते प्रशासनाला सांगतील की या बिल्डिंगचं काम पूर्ण जर एवढ्या दिवसात होत असेल तर करा. मला नाही वाटत की आठ दिवसात दहा दिवसात एवढ्या मोठ्या अव्याढव्या बिल्डिंगचं, महाकाय बिल्डिंगचं काम पूर्ण होईल. कारण इथं सुशोभीकरणाला तुम्हाला झाडं पण नाही आहेत, इथं अजून जागा मेंटेन ठेवायची आहे, कंपाऊंड वॉल तुमची नाही आहे, त्याला ग्रिलिंग नाही आहे, तुमचं आजूबाजूला जे बिल्डिंगचं आहे ते सगळं तिथं ओपन पडलेलं आहे, पाईपलाईन नाही आहे, टॉयलेटचं मी आता बघितलं कुठं टॉयलेट टॉयलेटचं कनेक्शन नाही आहे अजून. या सगळ्या गोष्टी आहेत, मी दोष ठेवत नाही आहे कोणावरती, परंतु ही वस्तुस्थिती मी तुमच्या माध्यमातून बदलापूरकरांच्या जनतेसमोर मांडलेली आहे.
या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना पदाधिकारी आहेत, प्रदेश या ठिकाणी प्रदेश सचिव आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याबरोबर बोलणार आहोत.
पदाधिकारी सचिव आहे,
अनेक कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या देखील आहेत.
महिलांचं पण घ्या.
काय रोष आहे नक्की या सगळ्या उद्घाटनाच्या कार्यक्रमावरती?
नाही, रोष असा आहे, आम्ही सर्व स्थानिक पदाधिकारी आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबां गटाचे. आम्ही इथं आज पंचवीस वीस ते पंचवीस वर्षापासून कार्यरत आहोत पक्षामध्ये, राष्ट्रवादी पक्षात, आणि ह्या शहराचे आम्ही एक नागरिक आहोत.
इथे आमचं म्हणजे पूर्ण लहानाचे मोठे आम्ही झालो, सर्व झालं. आज ही इमारत जी बनलेली आहे, आज इमारतचं काम कमीत कमी सात आठ वर्ष चालू होतं, आता कुठं थोडं थोडं होत आलं आहे, पण तरी पूर्ण काम झालेलं नसल्यामुळे आज त्या कामाची क्वालिटी पण अशी दिसत नाही का काम चांगल्या प्रकारे झाल्याने. उर्वरित काम तुम्ही जे घाईघाईत बारा चौदा दिवसात करायला घेतलेलं आहे, तीस ते चाळीस टक्के काम ते होणार पण नाही आणि ते जर तुम्हाला निदर्शनात येईल काही वर्ष, सहा महिन्यांनी, एक वर्षांनी, दोन वर्षांनी, हे तुटलं, ते सिलिंग पडला, तो स्लॅब पडला, ते प्लास्टर पडलं, त्या चिरा भेगा आल्या.
ते काम चांगल्या दर्जाचं होईल की नाही?
कारण त्याच्यामुळं आ कमीत कमीत तरी फ्लोरिंग, आसपासचे फ्लोरिंगसुद्धा, इमारतीचे पूर्ण फ्लोरिंग, जे पार्किंग जागा आहे ना तिथं सुशोभीकरण झालेलं आहे, ना गार्डन झालेलं आहे, ना काही झाडं लावलेले आहेत, ना स काही कॉन्क्रिटिंग केलेली आहे, काही केलेलं नाही. आज ह्या पंधरा दिवसात हे काम कसं होईल? आणि त्याच्यामध्ये हे युती सरकारने हा उद्घाटनचा घात स्थानिक पातळीवरचे काही त्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली का आपली इमारत पूर्ण झालेली आहे, पण ते मी तर बोलतो खरोखर राज्याचे सचिव असतील, महाराष्ट्र शासनाचे राज्याचे बांधकाम विभाग असेल किंवा सी ओ असतील, कलेक्टर साहेब असतील, त्यांनी समक्ष येऊन उद्घाटनाच्या पहिले तरी पाहणी करावी का हे उद्घाटन योग्य ठरल का नाही. त्याच्यामुळं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, प्रदेश पदाधिकारी, आमचे मित्र अविनाश देशमुख साहेब आहेत, हे खूप म्हणजे खूप कार्यरत आहेत या शहरामध्ये, जास्तीत जास्त वेळ देतात पक्षाच्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी. कालिदास देशमुख आहेत, आम्ही सर्व एकत्रित होऊन आमच्या महिला आघाडी आहेत, महिला आघाडी पण त्यांचा परिवार कुटुंब सांभाळून सामाजिक क्षेत्रात कार्य करायला पुढे येतात का आज शहराचं काहीतरी प्रगती व्हावं, काहीतरी चांगलं व्हावं, त्याच्यासाठी आमच्या महिला पदाधिकारी, आमच्या माता भगिनीसुद्धा उपस्थित राहतात.
महिला आहे,
तर आम्ही त्याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी हा आम्ही जाहीर निषेध करणार, विरोध करणार का आम्हाला आनंद आहे आपली इमारत लवकरात लवकर उद्घाटन व्हावं, पण त्याचं काम पूर्ण होऊन व्हावं. आणि त्याच्यासाठी आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे सर्व आम्ही पवारसाहेबांचे पदाधिकारी उद्घाटनाला उपस्थित राहू, पण ते काम पूर्ण झाल्यावर अख्ख्या शहराला निमंत्रित करावं का नुसतं येऊन काहीतरी दहा पाच त्यांचे लोक येऊन उद्घाटन करावं शंभर पन्नास घेऊन, ते चालणार नाही. शहरातील सगळ्या लोकांना, सज्जन नागरिक आहेत, सर्व नागरिकांना बोलवा, तिथल्या सामान्य पदाधिकाऱ्यांना बोलवा, त्यांच्या उपस्थितीत तो उद्घाटन सोहळा पार पडावा, ही मी माझं सांगणं आहे. बोला
महिला वर्ग सुद्धा आहे.
बोला जे थोडं बोला ना तुम्ही.
मॅडम, आपल्या होम प्लॅटफॉर्मचं पण उद्घाटन घाईघाईत करण्यात आलं आणि आता आपल्या प्रशासकीय इमारतीचं पण काय?
प्रश्न हां प्रश्न असा आहे की हा प्रश्न जनतेचा आहे, सर्वसामान्य जनतेचा आहे.
काम पूर्ण झाल्यानंतर सीएमनी यावं.
तर त्यांनी मुख्यमंत्र्यांना एवढंच आम्ही आवाहन करू शकतो की त्यांनी फक्त स्वतः म्हणजे राजकारणाचा विचार न करता जनतेचा विचार करावा, कारण जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे कळकळीची विनंती आहे सी एम सरांना की त्यांनी सगळं सोडून आपलं काम पूर्ण झाल्यावरतीच त्यांनी हा निर्णय घ्यावा, असं आम आमचं म्हणणं आहे.
काम पूर्ण काम पूर्ण झाल्यावर यावं.
लेखी
येथील या महिलांनी सुद्धा आणि जे पुरुष कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा आपलं जे वक्तव्य आहे ते दिलेलं आहे की या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण बांधकाम होत नाही या प्रशासकीय इमारतीचं तोपर्यंत उद्घाटनाचा घाट घालण्याचं आणि श्रेय घेण्याच्या सगळ्या बाबतीत बदलापूरकरांना वेठीस धरू नये. सामान्य बदलापूरकरांची ही अभिमानाची वास्तू आहे, स्वाभिमानाची वा वास्तू आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषद ही प्रशासकीय वास्तू आपली आहे जिथं काम पूर्ण झालेलं नाही आहे आणि हे काम पूर्ण झालेलं नसताना या ठिकाणचा घाट घातला जाऊ नये. आपण बाहेरचं देखील या ठिकाणच्या इमारतीचं सगळा जो वातावरण आहे ते बघतोय. या ठिकाणी काम जे आहे ते सुरू आहे. तेरा दिवसात हे काम पूर्ण करण्याची जबाबदारी या सगळ्या कामगारांवर आहे. मात्र त्याचबरोबर या कामाचा दर्जा उच्च असला पाहिजे अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केली जाते.
एक ताईंचं म्हणणं आहे, थोडं दोन मिनिटाचं आहे, ताई मांडा तुम्ही.
बोला बोला.
काय तुम्ही बोलले ना, तो प्रश्न
बोला
नाही ते
सांगा.
बोला बोला.
नाही, आपण आपलं जेव्हा घर तयार करतो तर आपलं पूर्ण घर रेडी झाल्यावरच आपण उद्घाटन करतो ना. तसंच आपलं हे महानगरपालिकाची होते, हे आमचं बदलापूरचं घर आहे, तर हे घर पूर्ण झाल्यावरच त्याचं उद्घाटन करावं.
नगरपालिका
मग हां.
आम्ही विरोध नाही करत आहे, फक्त एवढंच आहे, सा एवढंच सांग सांगू इच्छितो आम्ही की पूर्ण रेडी कंप्लीट झाल्यावर करा.
हम्म.
जनतेचा पण जरा विचार करावा की तुम्ही फक्त नुसतं तुमचा राजकारणाचा विचार नका करा.
हम्म.
तुम्हीच म्हणतात ना की त्या ऐंशी टक्के आपण समाजकारण करू आणि वीस टक्के राजकारण, तर हा प्रश्न मी तुम्हाला विचारू शकते सर.
हम्म.
तुमचे आता तुम्हाला आम्ही जास्त काही बोलू शकत नाही, पण तुम्ही समजून घ्या आम्ही काय बोलतोय.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशा प्रकारची शिकवण असणाऱ्या राजकीय नेते मंडळींनी याचा नक्कीच भान ठेवावं आणि सामान्य जनतेचा विचार करून या ठिकाणी जसं आपण आपलं राहतं घर जोपर्यंत पूर्ण होत नाही आणि त्याचं आपण उद्घाटन करत नाही, तसंच ही आपली बदलापूर शहराची वास्तू आहे आणि याचं जोपर्यंत बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत उद्घाटनाचा घाट घातला जाऊ नये अशा प्रकारचं आवाहन या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, महिला पदाधिकारी यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केलेला आहे. हा सगळा प्रकार पाहिल्यानंतर तमाम बदलापूरकरांना ज्या काही प्रतिक्रिया आपल्या कळवायच्या आहेत त्या नक्की आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही सुद्धा आपले बदलापूरच्या माध्यमातून हेच कळवू इच्छितो की हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन या प्रशासकीय वास्तूचं उद्घाटन हे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते व्हावं आणि बदलापूरकरांना ही वास्तू वापरण्यात यावी. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.